मिरजेत गणेशोत्सव अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांची मिरवणूक मार्गाची पाहणी. गणेशोत्सव शांतता आणि आनंदमय वातावरणात पार पाडण्यासाठी पोलीस दल सज्ज. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारा मिरज शहरातील गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. गणेशोत्सव काळामध्ये कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच उत्सव शांततामय, भक्तिमय वातावरणात पार पाडण्यासाठी SANGLI जिल्हा पोलीस दल सज्ज झाला आहे. या अनुषंगाने आज अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी गणेशोत्सव मिरवणूक मार्गाची पाहणी केली आहे. यावेळी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्यासह पोलीस अधिकारी, अंमलदार उपस्थित होते. मिरज मार्केट, गणेश तलाव या ठिकाणी भेटी देऊन गणेश मूर्ती विसर्जनबाबत महापालिका प्रशासनाच्या व्यवस्थेचा आढावा घेतला. गणेशोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी तसेच चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्याच्या सूचना यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी दिल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.